मुंबईतील worli येथील बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पानं एक ऐतिहासिक टप्पा गाठलाय. या प्रकल्पांतर्गत रहिवाशांना नव्या सुसज्ज घरांच्या चाव्या चौदा ऑगस्ट रोजी हस्तांतरित केल्या जातील अशी माहिती सध्या समोर येते आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते या चाव्यांचं वाटप केलं जाणार आहे. हा प्रकल्प ब्रिटिशकालीन जुन्या आणि धोकादायक चाळींचं आधुनिक इमारतींमध्ये रूपांतर करणार आहे, जिथं बीडीडी चाळीतील नऊ हजार आठशे एकोणसत्तर पुनर्विकास सदनिकांपैकी तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी सदनिकांचं काम प्रगतीपथावर असून पाचशे छप्पन्न सदनिका धारकांच्या सदनिकेच्या चाव्या आता हस्तांतरित केल्या जाणार आहेत. आणि या स्वातंत्र्य दिनाला बीडीडीकरांचं स्वप्न साकार होणार असून यंदाचा गणेशोत्सव मोठा नवीन सुसज्ज घरात साजरा केला जाणार आहे. आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी, बघूयात.
मुंबईतील बीडीडी वासीय ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहतायत तो क्षण अखेर जवळ आलाय. त्यांच्या स्वप्नाची पूर्तता याच आठवड्यात होणार आहे. आपण सध्या जे दृश्य पाहतोय या दृश्यामध्ये आपल्याला शंभर वर्ष जुन्या अशा ऐतिहासिक बीडीडी चाळ पाहायला मिळते. तर त्याच्याच मागे जर आपण पाहिलं तर पुनर्वसनात तयार करण्यात आलेली ही नवी इमारत बीडीडीकरांसाठी सज्ज असलेली आपल्याला पाहायला मिळते. या शंभर वर्ष जुन्या चाळीतून अलिशान फ्लॅटमध्ये हे बीडीडी चाळीतले रहिवासी राहायला जाणार आहे. एकशे चाळीस चौरस फुटांच्या या घरातून पाचशे चौरस फुटांच्या घरात ते राहायला जाणार आहेत. येत्या चौदा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पाचशे छप्पन्न सदनिकांचं चाव्यांचं चाव्या ज्या आहेत त्या हस्तांतरित केल्या जाणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे यंदाच्या स्वातंत्र्य दिनी हे बीडीडीकर जे आहेत ते त्यांचं स्वप्न जे आहे ते यंदाच्या स्वातंत्र्य दिनाला साकार होताना पाहायला मिळणार आहे. यंदाचा बीडीडीकरांचा गणेशोत्सव हा अलिशान अशा मोठ्या पाचशे चौरस फुटांच्या घरात उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंत, मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.